आजचा दिवस म्हणजे खूप मोठा दिवस माझ्या जीवनातला आणि आम्ही तिकडेच निघालो होतो. आम्ही चाललो होतो परळीला. तुम्ही फोटो वगैरे तर पाहिलेच असतील. तर आमचे जे सॉन्ग आले, फर्स्ट सॉन्ग आमच्या आयुष्यातलं आतापर्यंतचं, तर त्याचंच होतं. पोस्टर रिलीजचा खूप मोठा कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमासाठी चाललो होतो. तर फायनली आम्ही पार परळीमध्ये पोहोचलो. त्याच्यानंतर रूम केलेली होती, तिथे गेलो, तिथे नाश्ता वगैरे केला. इकडे शिव चिडला होता. त्यानंतर आम्ही मंदिरामध्ये दर्शनासाठी आमची सगळी टीमच निघाली, म्हणजे आम्हीच नव्हतो, आमची सगळी टीम आलेली होती तिथे. तर इकडं मम्मी पप्पा सगळेच होते. तर आम्ही गेलो मंदिरात दर्शनासाठी आणि मी अक्षरशः सांगते तुम्हाला, मंदिरातले जे पुजारी होते का ते पण आपले फॉलोअर्स होते. त्यांनी आम्हाला देवाजवळचा नारळ दिला. आता तो आम्ही ना आमच्या नवीन घरामध्ये ठेवणार आहेत. आणि नंतर फोटोसुद्धा काढले, खूप छान वाटलं. इकडं बघू शकता, तर पाहिलंच असेल तुम्ही. त्यानंतर हा नारळ दिलेला. बाहेर आल्यानंतर आम्ही गेलो, आमचा जो इव्हेंट होता, कार्यक्रम होता तिकडे. ह्या मुली पण फॉलोअर्स होत्या आपल्या. तर असे म्हणजे इथं खूप जण होते, ते सगळे फॉलोअर्सच होते. खूप फोटो काढले खूप जणांनी, नाही म्हणलं तरी आता मी मोजूही शकत नाही एवढ्या जणांनी फोटो काढले आमच्यासोबत. खूप भारी वाटतं. असं कोणीच माणूस नाही की ओळखत नाही. गाडीतून चाललं तरी गाडी वळवून लोकं गाडीतून एक लुक बघितला की वळवून येऊन बोलतात. तर हा स्क्रीनवरती एवढं छान गाणं दिसत होतं ना, खूप एन्जॉय केला, भारी वाटलं आणि एक नंबर गाणं झालेलं आहे. जर ज्यांनी कोणी पाहिलं नसेल ना आमचं गाणं, तर एकदम कडक गाणं आहे. तुम्ही ना मराठी गाणं आहे आपलं आणि एकदम आमचं जी लाईफ आहे ना ते रिअल लाईफवरती आहे. तर pen paper entertainment, pen paper entertainment, P P E, तुम्ही यूट्यूबला सर्च करू शकता. फर्स्टच सॉन्ग येते जावाई लाडाचा जावाई म्हणून, तर तुम्ही नक्की बघा आणि तिथेच कमेंट करून सांगा की कसं वाटलं. त्यानंतर आम्ही गेलो परत तिथे रूमवरती. तर आम्हाला परळीकरांनी गिफ्ट दिलं होतं. सागर भैया म्हणून होते त्यांची फॅमिली, तर त्यांनी आमच्यासाठी गिफ्ट आणलं होतं. मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये ओपन करून दाखवेल काय होतं त्या गिफ्टमध्ये. तर सगळ्यांनी मिळून दिलं होतं. परळीकर खूप छान आहेत, खूप छान प्रेम मिळालं त्यांचं आज आणि खूप खूप भारी वाटलं परळीला जाऊन. त्यानंतर आम्ही गेलो तिथे जेवण्यासाठी. तिथे जेवण वगैरे केलं, काहीतरी साडेचार पाच वाजले होते. त्यानंतर आम्ही निघालो. नंतर एक भैया आला होता, त्याचं दाबेलीचं दुकान आहे, तो दाबेली घेऊन, पोट तरी एवढं भरलं होतं पण त्यांनी प्रेमाने दिली होती, पार्सल घेऊन आला होता, तर मग घेतली आणि त्याने फोटो वगैरे काढले. नंतर तो गेला. नंतर आम्ही वापस यायलो होतो, परत एका सरचा फोन आला, तर आम्हाला थोडं काम होतं, तर आम्ही त्या हॉटेलमध्ये गेलो. तर तिथे जे काम होतं थोडंफार ते काम उरकलं. तर काय होतं काय हे नाही तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये समजेल. आणि त्यानंतर आम्ही निघालो नेकनूरसाठी. तर इकडं नेकनूरला आम्हाला यायला जवळपास साडेआठ नऊ वाजले होते. काल दिवसभर मी घरी मी घरी नव्हते. काल रात्री यायला दहा वाजले, सकाळी उठून गेले. आज बी रात्री जायला दहा वाजतात, परत उद्या पण जायचं आहे. सो घरचं मला थोडंफार कामाचं टेन्शन आलं होतं, कारण कपडे वगैरे खूप धुवायला पडले होते, कारण घरी मी कोण नाही, मग माझंच मी धुते ना कपडे वगैरे, भांडे. भांड्याला तर घरी जेवलेच नाही दोन दिवसापासून, तर फार डाएटचा जिमचा सगळा सत्यानाश सुरू आहे. रोज तीन टाईम बाहेरचं खायला सुरू आहे आणि त्यात व्यायाम पण नाही. त्यानंतर गेले, सकाळचं दूध होतं ते गरम करून ठेवलं आणि भांड्याची बिलकुल इच्छा नव्हती घासायची आणि थोडेच होते, म्हणले ठीक आहे, मुंग्या वगैरे झालं त्यात, तर ते सगळं कचरा वगैरे भरून ठेवलं आणि भांड्यात पाणी ओतून ठेवलं, म्हणलं उद्या घासता येते. पण कपडे धुणं गरजेचं होतं, कारण उद्या पण लवकरच जायचं होतं आम्हाला बीडला, काम होतं प्रमोशनचं, सो कपडे धुवून टाक.